Vasai Virar परिसरातील महापालिका परिवहन सेवा आज सकाळपासून पूर्णपणे ठप्प झाली आहे. परिवहन कर्मचाऱ्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक संप पुकारल्यामुळे महापालिकेची एकही बस रस्त्यावरती धावताना दिसत नाहीये. वेतनवाढीचा निर्णय होत नसल्यामुळे आणि विद्यमान वेतनही वेळेवर मिळत नसल्याच्या आरोपावरून कर्मचाऱ्यांनी हा संप केलाय. या बंदबाबत महापालिकेला कोणतीही कल्पना न दिल्यामुळे प्रशासन गाफील राहिलं. संपामुळे सकाळी कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांना, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आणि मुलांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. खासगी वाहन, rickshaw चा आधार घेण्याशिवाय पर्याय नसल्यामुळे प्रवाशांना सकाळीच आर्थिक आणि मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलंय.
समजा आमचा पगार स्वतः आमचेच पैसे आम्हाला लेट करतात आणि जे कंडक्टर ड्रायव्हरला काय करतात, दबाव टाकून डबल ड्युट्या करायला लावतात आणि त्याचे बी तास काढतात. जर ट्रॉफिक लागली कुठल्या ठिकाणी तर बोलतात फेरी न झाल्यास ट्रॉफिक लागली तर तुमचे पैसे काटतात. ते बी त्यांनी पैसे काटू नये.
संप केलेले आमचा पगार वेळेवर होत नाही. गेल्या 3 महिन्यापासून तारीखा तारीखा देत असतो. आम्ही आता रक्षाबंधनला पहिले नोटीस केलेली एक महिना.